नेमके आले पिकाचे बाजारभाव काय चालू आहे, चला तर मग जाणून घेऊ आजच्या बाजारभाव व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघता Agro farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित व आले पिकाच्या बाजारभावाविषयी या चॅनलवरती व्हिडिओ येतच असतो. त्यासाठी या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून आले पिकासंबंधित असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, जेणेकरून आपला निश्चितच फायदा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या भागामध्ये जी की कालची आजची जी खरेदी आहे तर ती 4000 रुपयापासून तर 4200 रुपयापर्यंत देखील खरेदी आपल्याला बघायला मिळत आहे. तर बाकी शेतकरी मित्रांनो, काही काही भागामध्ये काही काही शेतकरी म्हणताय की आमच्या भागामध्ये 8500 ते 4700 रुपयापर्यंत देखील खरेदी आपल्याला बघायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, आणि जो काही नवीन माल आहे तर तो आपल्याला 18 रुपयापर्यंत खरेदी बघायला मिळत होती. पण कालची आजची जी काही अपडेट आहे तर ती 20 रुपयांना देखील आपल्याला नवीन मालाची खरेदी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये नेमकी खरं काय आले पिकाचे बाजारभाव चालू आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपल्या इतर शेतकऱ्यांचा देखील निश्चितच फायदा होईल. आणि या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून आले पिकासंबंधित असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.